नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde's Knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. माय विजन इयत्ता चौथी शिष्यवृत्ती, पाचवी शिष्यवृत्ती, नवोदय तसेच विविध स्पर्धा परीक्षेचे आपण मोफत मार्गदर्शन करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी शिष्यवृत्ती तसेच पाचवी शिष्यवृत्तीसाठी मराठी विषयाचे अत्यंत महत्त्वाचा घटक आकलन हा घटक आणि त्यातील प्रश्न आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संवाद क्रमांक 2 व 3 आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण संवाद क्रमांक 1 पाहिलेला आहे. हे संवाद कशा पद्धतीने सोडवायचे, कोणकोणत्या प्रकारचे संवाद असू शकतात, संवाद कुठे झाला, कोणामध्ये झाला, संवादामध्ये प्रत्यक्ष व्यक्ती किती, अप्रत्यक्ष व्यक्ती किती, या सर्वांची माहिती कशी पाहायची हे आपण काल पाहिलेलं आहे. कालचा भाग तुम्ही पाहिलेला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला ते सर्व पाहायला मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, एकाने येस म्हटलं तरी चालतं, फक्त आपल्याला टेक्निकल काही प्रॉब्लेम आहे का? चला येस, वैष्णवी येस म्हणताय, thank you बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या या संवाद क्रमांक 2 कडे. मित्रांनो, प्रश्न काय असतो पहा. खालील संवाद वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरांचा योग्य पर्याय निवडा अशा पद्धतीचा प्रश्न असतो. प्रश्न काय असतो? खालील संवाद वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरांचा योग्य पर्याय निवडा. प्रत्येक संवादाखाली 3 प्रश्न असतात. चला yes Digambar, okay Digambar More, Arohi yes, thank you बेटा. चला, माहीत नाही काय म्हणताय. चला पार्थ, तेजस, ओके. चला, इतर कोणी कोणाशी कमेंट करायच्या नाहीत, फक्त आणि फक्त आपण आपल्या स्क्रीनवरती काय दिसत आहे ते पाहत चला. संवादावरील प्रश्न कसा असतो हे आपल्याला लक्षात आलं असेल. आता संवाद क्रमांक 2 आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आज संवाद क्रमांक 2 व संवाद क्रमांक 3 असे 2 संवाद आज या ठिकाणी आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण चला ओके, सुजल, अवंतिका, ठीक आहे बेटा. चला आता फक्त संवादाकडे लक्ष द्या. संवाद वाचण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण काय करतो, संवादाखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपण संवाद वाचून प्रश्न सोडवूया. ओके, त्यामुळे आता कोणीही कमेंट करणार नाही. आता फक्त आणि फक्त प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. प्रश्न काय आहे पहा. पहिला प्रश्न, संवाद केव्हा घडला असावा? हा संवाद केव्हा घडला असावा हे आपल्याला विचारलेलं आहे. दुपारी, सकाळी, संध्याकाळी की रात्री? आता संवाद वाचल्याशिवाय आपल्याला हे कळणार नाही. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न समजून घ्या, पर्याय लक्षात ठेवा, हे प्रश्न आणि पर्याय डोक्यात ठेवा आणि त्यानंतर आपण या प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. चला, प्रश्न दुसरा काय आहे या संवादावर? संवादात किती जणांनी सहभाग घेतला आहे? म्हणजे संवादात प्रत्यक्ष सहभाग झाला म्हणतो आपण. 2, 3, 4, 5 किती जणांनी घेतलेला आहे ते आपण नंतर पाहणार आहोत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर आहे. काय आहे प्रश्न? श्रुतीचा स्वभाव कसा आहे? आता श्रुती कोण, तिचा स्वभाव काय ते आपल्याला संवाद वाचल्याशिवाय कळणार नाही. पर्याय क्रमांक 1 चौकस, 2 उद्धट झालेलं, उद्धट पाहिजे इथं, उद्धट, उद्धट असं वाचा, उद्धट झालेलं आहे, उद्धट. त्यानंतर बेफिकीर आणि वेंधळा. विद्यार्थी मित्रांनो, आपण 3 प्रश्न या आणि पर्याय वाचलेले आहेत. आता या 3 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा संवाद आता काळजीपूर्वक वाचायचा आहे, जेणेकरून आपण आता वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला चटकन आणि अचूक पद्धतीने आपल्याला मिळतील. पहा, मी संवाद मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा हा संवाद मोठ्याने वाचायचा आहे, माझ्यासोबत वाचा. श्रुती, अगं बाबा कोठे आहेत, पाहतेस का जरा? पहा, श्रुती म्हणाली का हो असं? नाही, कोणतरी म्हणाल तिला. कोण म्हणाल ते आपल्याला पुढे लक्षात येईल. काय म्हणाली श्रुती? अगं बाबा कोठे आहेत, पाहतेस का जरा? आई, विभाला सांग ना मी अभ्यास करते. आई, विभाला सांग मी अभ्यास करते. पहा, म्हणजे ही श्रुती आईला म्हणाली आणि हे श्रुती हे कोण म्हणालं? अगं बाबा कुठे आहेत, पाहतेस का जरा, हे वाक्य आईने म्हटलेलं आहे आणि हे वाक्य श्रुतीने म्हटलेलं आहे. ओके, म्हणजे लक्षात ठेवा कोण कोण आलं या संवादामध्ये ते आपल्याला लक्षात राहील. थांब हं, बाबा आल्यावर तू काम ऐकत नसल्याचे सांगते. कोण म्हणालं? आई म्हणाली. पहा, कोण कोणाला म्हणाले हे थोडंसं लक्षात जर आलं आपल्याला तर या संवादामध्ये कोण आहेत, किती जण आहेत हे लक्षात येईल. आले ग आई, पण मला एका प्रश्नाचे उत्तर सांगशील का? बाबाला सांगते म्हटल्याबरोबर श्रुती आली आणि काय म्हणाली? आले ग आई, पण मला एका प्रश्नाचे उत्तर सांगशील का? असं कोण म्हणालं? श्रुती म्हणाली. विचार लवकर प्रश्न.
म्हणजे असं कोण म्हणालं? आई म्हणाली. ओके, हे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत, लक्षात लिहून ठेवत चला. पुढे आणखीन संवाद आहे. प्रश्न काय विचारले श्रुतीने? आई पाऊस का गं पडतो? कोण म्हणालं? श्रुती म्हणाली. पहा सध्या कोण कोण बोलत आहे हो? श्रुती आणि आई या दोघीच आहेत संवादामध्ये. श्रुती, पृथ्वी थंड राहावी, प्राणीमात्रांना वनस्पतींना पाणी मिळावं म्हणून. कोण म्हणालं? आईच म्हणाली. ओके, मग समुद्रावर पाऊस का गं पडतो? पहा, प्राणीमात्रांना वनस्पतींना पाणी मिळावं म्हणून आणि पृथ्वी थंड राहावी म्हणून पाऊस पडतो. पण तिला आणखीन प्रश्न पडला, मग समुद्र तर थंडच असतो, पाणीच पाणी असतं, मग आणखीन ते थंड, जशी पृथ्वी थंड राहावी म्हणून समुद्रावर पाऊस का पडतो? हा तिला आणखीन एक प्रश्न पडला. म्हणजे ती चिकित्सक आहे अशा पद्धतीने. ओके, मी सांगू का गं ताई? विभा ओरडून म्हणाली. पहा आता कोण आलं? विभा आली. विभा म्हणाली ताईला म्हणजेच श्रुतीला. अर्थात विभा लहान आहे, श्रुती मोठी आहे, हे यावरून आपल्याला लक्षात येतं. पुढे जाऊया. श्रुती, अगं किती प्रश्न विचारशील, बाबांना बोलावून आण पाहू. कोण म्हणालं होय? आई म्हणाली. आणते, आम्हाला शाळेत सोडायलाही त्यांनाच यायचं आहे. पहा, शाळेत सोडायला सुद्धा कोण येणार आहेत? बाबाच येणार आहेत. हे बाबा म्हणाले नाहीत, लक्षात ठेवा, बाबा येणार आहेत. बाबांचा उल्लेख आलेला आहे फक्त. आलो आलो, मी बागेत झाडांना पाणी घालत होतो. कोण म्हणालं? बाबा म्हणाले. पहा, आलो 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 असं म्हणाले. आजोबा हे सर्व फक्त ऐकत होते. झाडांना पाणी घालत घालत हे सगळं ऐकत होते. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत आपल्याला. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे, संवाद केव्हा घडला असावा? काय खोसरे बेटा, इतर कमेंट काही करू नका, अर्थात तुमचं लक्ष या संवादाकडे नाही. चला, संवाद केव्हा घडला असावा? दुपारी, सकाळी, संध्याकाळी का रात्री? चला प्रश्नाचे उत्तर निवडायचे आहेत. काही विद्यार्थी खूप हुशार आहेत, इकडे शिकवत असताना इकडे कमेंट करतात दुसऱ्याच. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे. स्वरा 3 म्हणत आहे. ओके, काय हरकत नाही. स्वरा पुन्हा 1 म्हणत आहे. ओके, जोशी 3 म्हणत आहे. प्रतीक्षा, मसिरा, ओके, आरोही. चला प्रश्न क्रमांक 1चं उत्तर काही जण 2, कोणी 3 म्हणत आहे. सुजल 1 म्हणत आहे. नाही, प्रश्न क्रमांक 1 चालू आहे बेटा आपला. चला श्रद्धा, ओके, पृथ्वीराज, अमन, अरुण घुलेकर, ओके, देवांशी, अवधूत जाधव, अवंतिका, भक्ती, वैष्णवी, ओम, माधवी, चला, धीरज आहे का? प्रथमेश, धीरज, बुद्धभूषण, लुसिका, सृष्टी, रागिनी, अनुश्री, ओके, स्वरा. बरेच विद्यार्थी क्लास करत आहेत परंतु कमेंट करत नाहीत, काय हरकत नाही. वहीमध्ये लिहून घेत चला आणि महत्त्वाचं आहे समजून घ्या. यावर आधारित तुमचे जे 3 प्रश्न म्हणजे 6 गुण हे तुम्हाला 100% मिळाले पाहिजेत मित्रांनो. चला वंश, व्हेरी गुड. पहा, संवाद केव्हा घडला असावा? दुपारी घडला का? नाही. सकाळी घडला का? होऊ शकतो. संध्याकाळी घडला का? नाही. रात्री घडला का? नाही. सकाळी कशावरून? कारण ती बाबाला बोलून आणणार होते आणि बाबा त्यांना शाळेत सोडायला जाणार होते. शाळा ही शक्यतो सकाळी असते आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हा संवाद केव्हा घडला असावा? सकाळी. या पहा, सकाळी असं तिथं कुठेच उल्लेख नाही संवादामध्ये. आपल्याला त्यावरून निरीक्षण करायचं आहे, अंदाज बांधायचा आहे आणि कोणत्या वाक्यावरून सकाळी हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे, कारण शाळेला ते बाबाच सोडायला येणार होते म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर. चला व्हेरी गुड. 3 नाही बेटा, पर्याय क्रमांक 3 नाही, संध्याकाळी नाही, लक्षात ठेवा. चला दिगंबर मोरे, दीक्षिता, ओके. चला प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर. संवादात किती जणांनी सहभाग घेतला आहे? संवादामध्ये प्रश्न क्रमांक 2, 2 3 4 5. दीक्षिता, चला प्रश्न क्रमांक, ओके. चला अथर्व, ओके. प्रश्न क्रमांक 2 मसिरा, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर 3 म्हणत आहे. आरोही 3 म्हणत आहे. पृथ्वीराज 3 म्हणत आहे. ज्यांनी उतारा संवाद काळजीपूर्वक वाचलाय किंवा ज्यांनी माझ्यासोबत लक्ष देऊन वाचलाय त्यांचं उत्तर चुकणार नाही. चला अमन, अवंतिका, श्रद्धा, अवधूत, देवांशी, मनवा, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर पर्याय क्रमांक 2 म्हणताय. ठीक आहे, चुकलं तर हरकत नाही. चला देवान, वैष्णवी, देवेश, पार्थ, तन्मय, ओके. माधवी प्रश्न क्रमांक 2चं उत्तर 3 म्हणत आहे. ओके. श्रेया, भक्ती, चला सार्थक दिसला नाही. अवधूत, रुद्र, चला बरेच विद्यार्थी उत्तर पर्याय क्रमांक 2 किंवा 3 म्हणत आहेत. संवादात किती जणांनी सहभाग घेतला होता? कोण कोण सहभाग घेतला होता? जरा कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता, त्यांची नावं पण टाकू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी संवाद माझ्यासोबत काळजीपूर्वक वाचला आहे त्यांना त्यांचं उत्तर चुकणार नाही. संवादात कोण कोण होतो? किती जणांनी भाग घेतला होता? आई होती, त्यानंतर आईसोबत अगोदर श्रुती होती, ओके. त्यानंतर तिची छोटी बहीण, श्रुतीची बहीण विभा, सॉरी विधा नाही, विभा होती, आणि मग बाबा होते. बाबा म्हणजेच आजोबा होते. म्हणजे 4 जण, 1 2 3 4. संवादात किती जणांनी सहभाग घेतला होता? तर 4 जणांनी सहभाग घेतला होता. पर्याय क्रमांक 3. सुखदा 4 नाही बेटा, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहा. ओके, असाच गोंधळ होतो कधी कधी. ओके, आपल्याला पर्याय क्रमांक 4 नाही निवडायचं, कारण 4 व्यक्ती आहेत संवादामध्ये. 4 कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 वर आहे, म्हणजे पर्याय, ओके. मशिरा, व्हेरी गुड बेटा. आई, बाबा, श्रुती, ताई.
ताई नाही बेटा, विभा, श्रुतीलाच ताई म्हटलेलं आहे. ठीक आहे, चला विभा, आई, बाबा, श्रुती. ठीक आहे, चला व्हेरी गुड. प्रभात, आई, बाबा, श्रुती, विभा. ठीक आहे. पार्थ, आई, श्रुती, विभा, बाबा. ओके. अमन, चला व्हेरी गुड. सॉरी. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर ज्याने निवडले त्यांचं अभिनंदन. पहा, असे प्रश्न खूप महत्त्वाचे असतात, 100% गुण देऊन जाणारे असतात. प्रश्न तिसरा काय आहे? श्रुतीचा स्वभाव कसा आहे? चौकस, उद्धट, बेफिकीर, वेंधळा. ओके, चला निवडायचे, योग्य उत्तर निवडा. प्रश्न क्रमांक 3चं उत्तर या पहिल्या संवादामधील शेवटचा प्रश्न आणि त्यानंतर पुढचा संवाद आपण पाहणार आहोत, संवाद क्रमांक 3. ओके, वैष्णवी बाजर काय म्हणते? कारण श्रुती आईला बोलली होती आणि त्यामुळे आई ही तिला बोलली होती आणि मधातच विभा ही बोलली होती आणि बाबा सुद्धा बोलले होते, म्हणून पर्याय क्रमांक 3. व्हेरी गुड बेटा. चला देवांशी, पहा, हे स्वतःला समजून सांगा. प्रत्येक प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्न स्वतःला विचारा, स्वतःला समजावून सांगा. ओके, हाच पर्याय योग्य का ते स्वतःला समजावून सांगा, जेणेकरून तुमचा एकही गुण चुकणार नाही, एकही प्रश्न चुकणार नाही. चला अवधूत, चला व्हेरी गुड. सुजल, सर्वांचं अभिनंदन. प्रश्न तिसरा योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 1 म्हणत आहेत, अवधूत 1 म्हणत आहे, अवधूत चव्हाण आणि जाधव. ठीक आहे. सुजल, आरोही, मनवा, सोहम दिसला नाही, तेजस्वी, स्वरा आहे का, भक्ती, वैष्णवी, श्रद्धा, सार्थक आहे. ओके, अमन, चला वानखेडे नाव लिहित चला. आणि प्रश्न क्रमांक 3चं उत्तर पाहूया. श्रुतीचा स्वभाव कसा आहे? चौकस म्हणजे नेहमी ती चौकशा करते का? होय, कारण ती वेगवेगळ्या प्रश्नाची उत्तरे विचारत असते. उद्धट तर बिलकुल नाही. बेफिकीर आहे का ती, म्हणजे तिला कुठलीच काळजी नाही का? आणि वेंधळी आहे का ती, म्हणजे गोंधळलेल्या अवस्थेमध्ये वेडी असं ज्याला म्हणतो आपण, नाही. तर पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 3चं उत्तर पर्याय क्रमांक 1 हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण भाषा विषय म्हणजे अर्थात मराठी, त्यानंतर इंग्रजी, मध्येच गणित, मध्येच बुद्धिमत्ता अशा पद्धतीचे तासिका आपण घेत आहोत. ग्रुपवरती किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती जो काही तासिका लिंक येईल ती तुम्ही त्यावरती क्लिक करून तासिका करत चला. ओके, चला प्रश्न संवाद क्रमांक 3 आता तुमच्या समोर आहे. आजचा दुसरा संवाद म्हणजेच क्रमानुसार तिसरा संवाद. आपल्याला भरपूर संवाद घ्यायचे आहेत पण वेळ कमी आहे आणि म्हणून आपण थोडेसे संवाद घेऊ, परंतु त्याचे हा एक संवाद जरी तुम्ही सोडवला तर पुढे त्यावर आधारित कशाही पद्धतीचे संवाद जरी आले तरी तुम्हाला ते संवाद सोडवता आले पाहिजेत. अशा पद्धतीची ट्रिक मी या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता चला संवाद क्रमांक 3 कडे आपण वळूया. संवाद तिसरा सोडविण्यापूर्वी आपण अगोदर काय करूया, संवादाखालील प्रश्न आणि पर्याय एकदा वाचून घेऊया.
म्हणजे जे विद्यार्थी संवाद आणि त्यावरील प्रश्न आणि त्यावरील पर्याय काळजीपूर्वक वाचतील त्यांच्या प्रश्नांची उत्तरे चुकणार नाहीत, कारण संवादावरील प्रश्न काय आहेत त्याचे उत्तर शोधताना आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचावा लागतो. संवाद कोठे झाला असावा? प्रश्न पहिला आहे. पर्याय क्रमांक 1 घरात, पर्याय क्रमांक 2 शाळेत, बाजारात का अंगणात. आता उतारा वाचल्याशिवाय संवाद कोठे झाला असावा हे आपल्याला कळणार नाही, परंतु प्रश्न आपल्याला कळाला आहे. संवाद वाचताना हा प्रश्न आपल्याला डोक्यात राहणार आहे आणि त्या दृष्टीने आपण उतारा वाचणार आहोत, संवाद वाचणार आहोत. संवादाच्या वेळी किती जण उपस्थित असतील? पहा, अशाच पद्धतीचा प्रश्न सुद्धा पहिल्या संवादामध्ये सुद्धा आला होता. पर्याय क्रमांक 1 4, 2 3, 3 6 आणि नक्की सांगता येत नाही अशा पद्धतीचा सुद्धा पर्याय आहे. बघूया आपण संवाद वाचतेवेळी नक्की सांगता येईल की नाही ते आपण पाहणार आहोत. पुढचा प्रश्न आहे या संवादातील किंवा आजच्या तासिकेतील शेवटचा प्रश्न, आजी कोणता पदार्थ बनवणार आहे? पावभाजी, मेथीचे पराठे, भरलेली वांगी, फ्लॉवर व वाटाणा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला हे प्रश्न वाचलेले आहेत, पर्याय वाचलेले आहेत. या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता संवाद काळजीपूर्वक वाचायचा आहे. संवाद वाचताना हे प्रश्न आपल्या डोक्यात असले पाहिजेत, जेणेकरून या प्रश्नांची उत्तरे आपल्याला चटकन, कमी वेळात, अचूक मिळतील. चला आता मी हा संवाद मोठ्याने वाचतोय. मोठ्याने संवाद वाचण्याचे अनेक फायदे आहेत. ओके, आपलं एकत्र लक्ष एकत्र राहतं. ओके, आणि आपण वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सहज मिळतात. आता मी संवाद वाचतोय. वांगी कशी किलो दिलीत? आता वांगी कुठे मिळतात हे आपल्या लक्षात आलं असेल. अहो काकू, वांगी 20 रुपये पाव किलो. पहा, म्हणजे ह्या कोण आहेत? काकू आहेत. ओके, काकू कुठे गेलेले आहेत? वांगी आणण्यासाठी. आणि ते वांगी म्हणजे भाजीपालावाला, भाजीवाला. ओके, हा काय म्हणत आहे? भाजीवाली असेल किंवा भाजीवाला असेल. ओके, हा कोण म्हणत? अहो काकू, वांगी 20 रुपये पाव किलो आहेत. राणी, महागच वाटतात ना ग, पण वांगी ताजी आहेत. कोण म्हणालं? काकू म्हणाल्या. कोणाला म्हणाल्या हो? राणीला म्हणाल्या. आता राणी ही कोण आहे ते आपल्याला लक्षात येईल पुढे. राणी तिची मुलगी पण असू शकते. काकू एकदम ताजी आहेत. पुन्हा हे कोण म्हणालं? भाजीवाली म्हणाला, भाजीवाला म्हणाला. ओके, पुढे जाऊया. आई, फ्लावर आणि मटार पण घे, छान पावभाजी कर आज. कोण म्हणाला हो? ही राणी म्हणाली. सोबत राणी, तिच्या आईच्या सोबत राणी आली होती, म्हणजे त्यांची मुलगी आली होती. राणी आईला काय म्हणाली? फ्लावर आणि मटार पण घे. मटार म्हणजे जे वाटाणा म्हणतो आपण. हो ग राणी, आजीने मेथी पण आणायला सांगितली आहे.
मेथीचे पराठे करणार आहे आजी. आजी आहे का सोबत? नाही. राणी आणि कोण आहेत? आई आहेत आणि एक भाजीवाला. ओके, आजी सोबत प्रत्यक्ष संवादामध्ये नाही, परंतु आजीचा उल्लेख आलेला आहे. कोणाकोणाचा उल्लेख आलेला आहे असं जर विचारलं तर आजी पण आपल्याला घ्यावी लागली असती, परंतु आजीचा उल्लेख नाही, फक्त उल्लेख आलेला आहे, प्रत्यक्ष संवादामध्ये नाही. हो ग राणी, आजीने मेथी पण आणायला सांगितली आहे, मेथीचे पराठे करणार आहे आजी. कोण म्हणाला असं? आई म्हणाली, किंवा ज्याला काकू म्हणतो किंवा आई. काकू आणि आई एकच आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. मेथीची जुडी किती रुपयांना दिलीस? आता दिलीस आहे म्हणून भाजीवाली आहे, भाजीवाला नाही. फ्लॉवर व वाटाणा पण कसा दिला असते सांग. पहा, मेथीची जुडी किती रुपयाला दिली असं कोण विचारलं? काकू म्हणजेच आई. आई कोणाला विचारायली? भाजीवालीला विचारले आहे की मेथीची जुडी किती रुपयाला दिलीस आणि फ्लॉवर व वाटाणा पण कसा दिला. मेथीची जुडी 20 रुपये आणि फ्लॉवर 60 रुपये किलो, मटार 80 रुपये किलो. एक मेथीची जुडी काय काय घेतलं पहा त्यांनी, वांगी, फ्लॉवर व वाटाणा हे सर्व अर्धा अर्धा किलो दे. मेथीची जुडी अर्धा किलो नाही, लक्षात ठेवा. मेथीची एकच जुडी असते, तिचं वजन नाही. तर एक मेथीची जुडी, वांगी, फ्लॉवर, वाटाणा सगळे अर्धा अर्धा किलो दे असं ती काकू म्हणजेच राणीची आई म्हणाली. आई, 130 रुपये झाले का सर्व? मी हिशोब केला. कोण म्हणाला? राणी म्हणाली, आईला म्हणाली. एकूण किती रुपये झाले? 130 रुपये झाले. हुशार आहे हो मुलगी. आता हे कोण आलं नवीनच? भाजी मंडईत भाजी घ्यायला आलेले आजोबा म्हणाले. पहा, आजोबा सुद्धा या संवादामध्ये आहेत. आपल्या लक्षात आलं असेल आता. सहज जाता जाता ते आजोबा राणीच्या आईला काय म्हणाले? हुशार आहे हो मुलगी, कारण राणीने पटकन हिशोब केला होता. ओके, 130 रुपये झाले असं म्हटलं होतं, मोठ्याने म्हटलं होतं, आणि म्हणून बाजूचे आजोबा हुशार आहे हो मुलगी असं म्हणाले. चला विद्यार्थी मित्रांनो, आता यावर आधारित प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. संवाद कोठे झाला असावा? आता सगळ्यांनाच लक्षात आलं असेल. पहा, जेव्हा आपण संवाद वाचण्यापूर्वी प्रश्न वाचला होता तेव्हा संवाद कोठे झाला हे माहीत नव्हतं, परंतु उतारा वाचला आणि जेव्हा आपण प्रश्नाचं उत्तर शोधलं तेव्हा योग्य उत्तर सापडतं. संवाद कुठे झाला? घरात, शाळेत, बाजारात का अंगणात? चला, ओम, स्वरा, वंश, अथर्व. चला, बरेच विद्यार्थी तरी पण चुकत आहेत. चला, नित्यश्री, ओके, मशिरा, पार्थ, अवधूत, आरोही, माधवी, देवेश, अमन, ओके, श्रद्धा, मंदाडे आणि जाधव, ओके, मनवा, भक्ती, अवंतिका, नित्यश्री, ते एकच वेळेस उत्तर लिहा नित्यश्री बेटा, तेजस, पृथ्वीराज, सोहम, श्रुती, सुजल, प्रभात, वैष्णवी बाजट, माही, सार्थक, सम्यक, स्वरा चव्हाण, रुद्र, भक्ती. चला, रागिनी, स्वरा आहे का?
ओके, प्रज्वल, काव्या, चला दीक्षिता. पहा, संवाद कोठे झाला असावा? हा संवाद घरात झालेला आहे का हो? नाही. घरात भाजीपाला विकले का कोणी? नाही. शाळेमध्ये भाजीपाला नाही. बाजारात होय. अंगणात नाही. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 3 हे उत्तर निवडलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न 2, संवादाच्या वेळी किती जण उपस्थित असतील? 4, 3, 6 का नक्की सांगता येत नाही? बघूया कोण कोण होते हो संवादामध्ये. प्रत्यक्ष संवादाच्या वेळी म्हणजेच प्रत्यक्ष आई होती म्हणजेच ती काकू, कारण राणी होती तिची मुलगी, आईची मुलगी म्हणजे राणी. त्यानंतर भाजीवाली होती. ओके, कोण कोण होतं ते पण तुम्ही कमेंटमध्ये टाईप करू शकता. भाजीवाली होती. अजून कोण होतो? एक आजोबा पण होते सोबत. शेवटी शेवटी आजोबांनी पण एंट्री केली. ओके, आणि म्हणून किती जण होते असं विचारलेलं आहे. 1, 2, 3, 4, 4 जण होते आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच ठिकाणी वर्तुळ रंगवण्याचा पण प्रयत्न करत चला, कारण तुम्हाला परीक्षेमध्ये OMR शीटमध्ये वर्तुळ रंगवायचे आहेत. मी मुख्य परीक्षेला जशी OMR sheet असते तशी आपल्या ॲपमध्ये OMR sheet दिलेली आहे, त्याची प्रिंट करा आणि त्यावर सराव करत चला. टेस्ट पण अपलोड केलेले आहेत. आता एक 7:30 वाजता टेस्ट तुम्हाला ॲपमध्ये येईल. 7:30 वाजता ती टेस्ट सोडवू शकता. चला, संवादाच्या वेळी किती जण उपस्थित होते? 4 जण. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर. चला विद्यार्थी मित्रांनो, या संवादावरील आजचा शेवटचा प्रश्न. आजी कोणता पदार्थ बनवणार आहे? पावभाजी, मेथीचे पराठे, भरलेली वांगी, फ्लॉवर व वाटाणा. चला श्रेया, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. चला पृथ्वीराज, दिगंबर, संस्कार, प्रतीक्षा, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर झालेलं आहे. आता तुमच्या समोर प्रश्न क्रमांक 3 आलेला आहे. आजी कोणता पदार्थ बनवणार आहे? चला व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 3चं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. चला आरोही, व्हेरी गुड. श्रद्धा सर्वात अगोदर उत्तर आलेलं आहे. चला मसिरा, मांडोळे, स्वरा, ओके. चला बेटा श्रुती, सोहम, ओम, प्रभात, मनवा, सम्यक, संस्कार, ओके. माही, माही बऱ्याच वेळानंतर उत्तर दिलेलं दिसतंय. ओके, स्वरा, काव्या, सिद्धी, दीक्षित. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 2 म्हणत आहेत. आजी कोणता पण पदार्थ बनवणार आहे? पावभाजी का? नाही, कारण पावभाजी बनव असं कोण म्हणालं होतं? राणी आईला म्हणाली होती.
परंतु आजी बनवणार आहे का पावभाजी? नाही. ओके, म्हणून पर्याय क्रमांक 1 होणार नाही. मेथीचे पराठे बनवणार आहे का? होय, कारण आई राणीला म्हणाली होती आपल्याला मेथीची जुडी पण घ्यायचे, कारण आजी मेथीचे पराठे बनवणार आहे असं म्हटली होती आजीने. भरलेली वांगी बनवणार आहे का? नाही. फ्लावर व वाटाणा नाही. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 2 हे उत्तर निवडलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी पर्यायाला वर्तुळाला रंगवण्याचा प्रयत्न करत चला. माझं वर्तुळ जरा इकडे तिकडे गेलं असेल, परंतु तुम्ही व्यवस्थित रंगवण्याचा प्रयत्न करा. आतापासून सराव करा. प्रश्न क्रमांक 3चं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात. अशा पद्धतीने जर तुम्ही नियमित अभ्यास केलात तर नक्कीच तुमचे गुण वाढणार आहेत. 100% तुम्हाला गुण मिळणार आहेत. नियमित अभ्यास करा, सातत्य ठेवा. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबणार आहोत. आज आपण 6 प्रश्न घेतले. ओके, 6 पैकी 6 प्रश्नांची उत्तरे ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेली आहेत, दिलेली आहेत, त्यांची बरोबर आलेली आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. या ठिकाणी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून इथून पुढची लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन असेल किंवा काही इतर व्हिडिओ जे असतील ते तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया.